आपण पाहत आहात प्रेस मीडिया न्यूज केरळमधील कन्नूरमधून धक्का एक धक्कादायक घटना समोर आली आहे एका अठरा वर्षाच्या मुलीचा डायटिंग मुळे मृत्यू झाला मुलीनं तिचं वजन कमी करण्यासाठी ऑनलाईन प्लॅटफॉर्मच्या मद, मदतीनं एक खास डाएट प्लॅन फॉलो केला होता या आधीही वजन वाढवण्याच्या भीतीनं तिनं जेवण ही सोडलं होतं कन्नूरमधील कुथुपुरंबा येथील रहिवासी श्रीनंदाचा थाल्लासेरी येथील रुग्णालयात उपचारादरम्यान मृत्यू झाला ती व्हेंटिलेटर सपोर्टवर होती याच दरम्यान तिच्यावर कोझिकोड मेडिकल कॉलेजमध्येही उपचार झाले नातेवाईकांचं म्हणणं आहे की वजन वाढण्याच्या भीतीनं श्रीनंदा जेवायची नाही आणि खूप व्यायाम करायची ती लिक्विड डाएट घेत होती श्रीनंदा मत्तानूर मट्टानूर पजह हिस्सरराज्जा एन एच एस कॉलेजची विद्यार्थिनी होती वैद्यकीय तज्ज्ञांच्या मते हे एनोरेस्किया नर्वोसा असू शकतं हे जेवणासंबंधित एक आजार आहे कोविड नंतरच्या काळात ही प्रकरणं अधिक दिसून आली आहेत खाण्यापिण्याबाबतच्या मूर्खपणामुळं अशी अनेक प्रकरणे यापूर्वी उघडकीस आली आहेत अनेक वेळा चुकीचं डायटिंग आणि बॉडी बनवण्यासाठी स्टेरॉइडचा वापर यामुळे अनेक लोकांचे जीव गेले आहेत रिपोर्ट सूरज पारवे